नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. आज आपण विषय घेतलेला आहे पुन्हा पक्षांतर बंदीबाबतचाच आणि फुटीर गटाबाबतचाच. जेव्हा शिंदे एकनाथ शिंदे यांनी बंड केलं शिवसेनेमध्ये, त्याच्यानंतर काही मोजकेच मावळे उद्धव ठाकरेंच्या सोबत राहिले होते. त्यापैकी एक म्हणजे रविंद्र वायकर होते. एकनिष्ठांपैकी त्यांनी शेवटपर्यंत सोबत उद्धव ठाकरेंची केली. मात्र ते सुद्धा एक प्रकारचे कच्चा लिंबू ठरले आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी आपला गट बदलला आणि ते शिंदे गटामध्ये दाखल झाले. उद्धव ठाकरेंनी साथ सोडली त्यांनी पण. आता हे अचानक असं काय घडलं आणि म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केला असं पत्रकारांनी रविंद्र वायकर यांना विचारलं. आणि त्यावेळेला अतिशय स्वच्छ आणि स्पष्ट ते खरं बोलून गेले. त्याने असं सांगितलं रविंद्र वायकर यांनी की माझ्यापुढे दोनच पर्याय होते, एक म्हणजे जेल किंवा शिंदे गट भाजप पक्षांतर करणे. मी उद्धव ठाकरेंच्याकडे तीनदा गेलो, तेही माझ्याकडे एकदा आले आणि मी त्यांना सगळं काही सांगितलं आणि मला याच्यातनं सोडवा, नाही तर मला जेल होईल. आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांना फोन करा आणि माझी सुटका करा असं मी त्यांना सांगितलं. पण उद्धव ठाकरेंनी स्पष्ट नकार दिला. असं कोण म्हणतंय? रविंद्र वायकर म्हणतायत. आणि म्हणून मला नाईलाजाने शिंदे गटामध्ये जावं लागलं. एकनाथ शिंदेना मी सगळी माझी कहाणी सांगितली, त्याने ऐकून घेतलं आणि संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून माझी चौकशी थांबवली आणि जेल थांबवली असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याचबरोबर रविंद्र वायकर असंही म्हणाले की मी चुकीचं काहीही केलेलं नाही असं उद्धव ठाकरेंना पण सांगितलं आणि एकनाथ शिंदेना पण सांगितलं. चुकीचं काहीच केलं नाही तर मग त्यांची चौकशी कोण कशासाठी करणार होतं, कोणती संस्था E D C B I करणार होते आणि त्यांना जेलमध्ये टाकणार होते, हे त्यांनाच माहिती. म्हणजे त्यांनी चुकीचं काहीच केलेलं नाही असं एका बाजूला म्हणतात, चौकशीला घाबरून तिकडे गेले असं कबूल करतात आणि अमित शहा, नरेंद्र मोदी यांना फोन करा असं उद्धव ठाकरेंना सांगतात, मला याच्यातून सोडवा असं उद्धव ठाकरेंना सांगतात. ह्या त्यांच्या सर्व विधानांमध्ये विरोधाभास आहे, एकमेकांचे विरुद्ध ते बोलत आहेत आणि सगळं काही अयोग्य पद्धतीने ते बोलत आहेत. सांगून गेले ते स्पष्टपणे.
याचा अर्थ असा आहे की काहीतरी गंभीर असं त्यांच्या हातून घडलेलं आहे आणि म्हणून त्यांना जेल जावं लागणार होतं, चौकशी होणार होती आणि म्हणून ते सांगत होते की अमित शहांना फोन करा. मग आता त्यांच्याच विधानावर त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि जनतेपुढे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हे समोर आलं पाहिजे नेमकं काय प्रकरण आहे हे. म्हणजे काहीतरी याच्यामध्ये कुठेतरी पाणी मुरतं आहे हे स्पष्ट आहे. आणखी दुसरा विषय असाही त्याच्यामध्ये असू शकतो की लोकसभेच्या तोंडावरच त्यांनी गट बदलला, म्हणजे कदाचित दुसरी बाजू त्याला असंही असू शकते की लोकसभेसाठी त्यांनी तिकीट मागितलं असेल उद्धव ठाकरेंकडे आणि त्यांना कदाचित नकार मिळाला असेल आणि म्हणून ते शिंदेंकडे गेले. कारण शिंदे गटामध्ये गेल्यानंतर तात्काळ चौकशी पण थांबली असं तेच म्हणतायत कोण, रविंद्र वायकर. आणि शिवाय तिकीट पण मिळालं त्यांना लोकसभेचं, लोकसभेला ते उभे राहिले. उभे कुठे राहिले तर उद्धव ठाकरेंच्या गटाविरुद्धच उभे राहिले. म्हणजे याचा अर्थ असा निघतो की ते तिकिटासाठी सुद्धा काहीतरी धडपड करत होते आणि चौकशी थांबवावी याच्यासाठी धडपड करत होते. गट बदलल्यामुळे त्यांना शिंदे गटात गेल्यामुळे त्यांचे दोन्ही हेतू साध्य झालेले दिसत आहेत. परंतु हे अयोग्य आहे, चुकीचं आहे असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं जनतेला, तो आपण आपल्या पद्धतीने विचार करू शकता. परंतु जर आपल्याला आवडलं असेल तर जरूर डॉक्टर एच एम Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनल लाईक, शेअर, subscribe करा अशी आपल्याला विनंती आहे आणि जास्तीत जास्त मंडळीपर्यंत ही माहिती पोहोचून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.